पाहुण्याला माहित आहे.
त्याचा करून
टेम्पो चालवा शिक राजा आमची, टेम्पो चालवा शिकायला आहे बघा. <laughs> चल ये खाली. कावळं किती आले तर एवढं. हे बघा लिंबावर एवढं कावळं बसली ती, गच्च भरले लिंबाचं झाड. हे बघा एखादा कावळ्याची वाट बघितली तर येत नाही इकडं तिकडं, पण आज किती कावळं दिसायले ते बघा. साडीला असलं केलं तरी पण खाल्लंय सगळं भुईमुग. साड्याचाच कंपाऊंड केलंय सगळीकडनं. आणि इकडे चाललंय कांद्याचं माप, निघत नाही ते तशा, म्हणजे तोडून तोडून काढ, तोडून निघलेल्या तेवढ्याच पडशील. हे बघा राजाने शेंगा आणले त्या वल्ल्या शेंगा खायला या. इथं काय पेटिवलंय ग?
काय शकत आहे का तू कुठं करायला?
कधी पेटिवलंय काय माहिती का? रात्रीच पीठ दिवसभर चालू आहे काही. होय आपा रात्री येते तिथे झोपायला.
त्या नमुन्याचा होता कांदा वगैरे मी पंधरा दिवस वाढवले म्हणून कांदा माझा मागून पंधरा दिवसात फुगलं फुगला कांदा.
चांगलं झालं की मोठा कांदा झालाय की, आणि
तर मी म्हणतो चांगलं झालं.
चांगलं झालं, कलर पण छान आला.
कलर पण चांगला आलाय कांदा, कलरच भारी आला कांदा.
मी तिथनंच काल मला याच होतं, मग माझ्या गडबड माग असल्यामुळे मी आलो नाही का.
हा या अगं थांबलं होतं की.
तिला म्हटलं कांद्याचा कलर हिथनं दिसायला लागलाय,
हा लय भारी लय भारी कलर.
कलर हा तेच की, कलर लांबून दिसत होता म्हणलं
जवळ बी जायचं काम
हा
कलर.
बारीक नाही किती कांदा
हा कांदा चांगला झालाय मोठा.
हम्म दारू फवारल्यावर निसती बघा.
होय नाही
काय
दुसरं दुसरं
नाही, याला कीटकनाशक बाकीचं फवारायला ना आपण
बाजू काय काय नाही दुसरं, दारू
दारू
फुगाचं आणि दारू,
आणि दारू
भारी आहे. दारू फवारली का कांदा येतोय चांगला.
कीटकनाशक काय फवारायला नाही.
काय नाही. लोकांनी फवार फवार आमची
आता ह्याला काय फवारा, बारा एकसष्ट एकोणतीस झिरो बावन्न चौतीस असलं फवारलंय, पण बाकीच्या आळे हाय आणि हाय म्हणून कीटकनाशक अजिबात
हम्म.
काय काय कसलं काय फवारा नाही.
फवारायला ना आपण.
नाही पण चांगला झालाय.
खात
आता काकड्यानं काय ते चाकण अंडी फवारली,
हा
हा
काहीच केलं नाही त्यांनी.
किती नंबर केले ते?
पाच.
पाच.
पाच केले
आता तुम्ही आमच्या म्हणजे युट्यूबला टाकायचा का
कांदा विषयच नाही हो, तो बसायला बी काय बघत नाही.
नाही भावाचा कांदा.
किती नंबर झाले
ती नाही झाली की नाही?
ती नकोच
गाडी चढेल का? चढा
चढते पन्नास साठ सत्तर टाकून चढते गाडी.
गाडी चढते.
नाही, एकदम ठरणार
आता गच्च भरलं टेम्पो
बरं
नाही, गच भरत नाही. वीस बसते ती काय नाही कोण ऐंशी
कुणाची आहे ते काय
बाले घाल तर क्या होय रे
नव्वद टाकते ती. नाही नाही, सकाळीच मला होतं तुझे पन्नास बी झालं तर पन्नासला जाऊ म्हणलं होतं त्यानं, आपल्याला काय नाही त्याची तारपुरी काढायला लागतं म्हणजे एक चाकून त्याच्यात घालायची म्हणतो त्या दोन्हीच्या
मशीन असते तर. हा?
या
चढ
मधून आणायची
भावानं
नाही की रे.
मग तेच म्हणलं हे.
हा, एक चाकरी मजूर येते.
बसवले ते तुमच्या भावानं, आमच्या भावानं बसवलं असतं लावलं
ते इथून तिथून तार त्यांची काढावी लागते.
तार कशाला काढायची?
काळाची कडे
काय
तारच काढायला लागत नाही.
असतं. म्हणलं सकाळ सकाळ कुठं जावा म्हणलं, बस अरे आहे येते का नाही, येते का नाही.
हा, बरोबर गाडी येते.
मग कुत्र्याने तोंड घातलं.
ठीक आहे का बाबा, कोण येणार आहे?
अरे रे
आणलं.
काहीच पितली पोते भरणारी पितते म्हणून, पण त्याला काल तर अख्ख्या मोठ्या घासलीत तोंड घातलं होतं त्याने, तेवढी वतून दिली काल.
ओतून द्या आता.
आणि मग तसल्यांनाच पाणी पाहिजे.
अरे बाबा ती घागर वतून दिली आणि पुन्हा जाऊन देऊन आणली म्हणून सांगायला लागला निर्मळ बिंद.
अरे एखादा दारू पिणारा माणूस असतो तसंच पिणार की
दारू पिणार माणूस असल्यावरती मग काय नाही ते पेत. आता माझं तोंड खळू नको का दिवस मला बाय आहे त्या इथं. तुझ्या वरला आम्ही पिऊन बसलो ना, आता तुला काय सांगू.
ना. तळ्यातलं पाणी पाजो,
काय लवकर गेले का?
आणि आणि कुणी तर हा परवा काय केलं म्हण, आपण पायात बुटले होता त्या बुटान दारू पिल्या म्हण.
बाय आरी पुढ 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 भांडा तेवढं कुठं कापात होतं.
मग पिणार गालाच नसल्यावर काय करणार?
हाय का काय साधन नव्हतं म्हणला, प्याला बुट घालला धुतला म्हणला बुटान दारू पिली म्हण.
बरं, भूटान
हा बुटानं तोंडानं म्हणला.
भरपा नाही निबल पर नुसतं असं
होय की मग?
हा
कवचड जरा नाही निबल कांदा ती.
सगळं मी लिहून घेतलं का कागदावर?
हा कागदावर काय लिहावं गरज नाही.
नंबर
आता ही नंबर काढले की विषय मिटला नाही. तिथं बरोबर नंबर बघते ते खपील लावते. तसं कागदावर लिहून घ्यायचा शॉर्ट नाही.
हे बघा पाटी
अरे थांब रे, तुला काय कशी व्हायले?
याचा माग वाहनाच्या सत्तरचा गुन्हाकार गेला तिथे हे ना तिथं माप तिथे सत्तरचं
येरवाळे भरलेलं तर आपण टाकलं असतं घेतलं गाडी घाल तू खाली.
होय.
जिम्मेदार तो घेणार का काय म्हणतर त्यांचं पिकाची भरपाई देणार का?
त्यानं थांबलं नाही रे मला येत.
ताप झाला.
त्याला मागाशी विचारलं मी बोलू तुझ्या आधी.
होय.
हां आपल्याला विचारायला ना, पण ते म्हणलं आपल्याला कसं आता ते कोळवाचा म्हणले ते पुन्हा भिजवल्यावर मऊ होतं, पण आता कोळवाचा म्हणल्यावर चोपत रान हो, खाली ओला असते रान ही. आणि आता ही इमटेला काय होत ना, आता आल्यावर भरून जाताना दबून जाते खाली, शेंगा सुद्धा निघत नाही त्यातले.
हां, त्यातलं का
हा त्या चाकुरेवरल्या दोन.
जड असतंय त्याच्यामुळे.
कुठे गेलतो?
तसं होत असेल.
हा
खालीच होतं की काय करा,
मग तुम्हाला आनंद होतो.
आता एमटीचं गेल्यावर आल्यावर काय होत नाही.
दिवसभर निवांत झोपले.
मोकळी एमटीचं काय होत नाही.
हा आता लोड भरून गेलं की दबून जाते.
त्यांनी धाराशिवला गेलं तर
आणि ह्या जातीचं काय असतं, ह्याचं वरून रान फाकलून दिसतं पण खाली काळपट रान गाबुळ निघत आहे.
ओला असतोय ना खाली, दाबून
हा मग ते उद्या कुळीताना म्हणणार माझ्या शेंगा ही तर किती राहिल्या रे म्हणलं की माझ्या अंजा पाहुणं जातील कोणाने मोरवानी जा अरे जा भरून आण कर.
काय त्याचा कांदा खराब लय निघला रे.
केलं की बाजार उद्या बघा तुम्ही.
हा हा
काय हम्म हम्म शेंगा सगळ्या उघड्याच पडले.
झालं का डुबत?
नाही अजून निमा आहे.
एकच डुबत झालं तू,
दोन
दोन डुबत झालं ना.
चार वाजता धरलं की
हा आपण माझ्यापासून तर लवकरच गेलते मी.
पुन्हा दुसरं काय काय गोळा केलं की सामान.
येतो पासा घेऊन येतो पासा घेऊन गेलो.
हम्म पुन्हा तासाभरानं धरलं.
मला बरं आपण कुठं उतरून घेतो वावरातच तिकडं आत्महत्या एक नंबर.
हम्म
मग खाल्ल्या पोत्यापासून येतं का मागाच्या बाजूने?
जाते तिकडे टेम्पोकडे, टेम्पोतून येते.
कुठं जाते काढ
जाऊ का?
या आमचा कांदा
हा हं. चला चला. ना ना
ए उगा बस.
नाही.
सत्तर. हम्म.
कांदे आणाल ती.
शेंगा घेतल्या की दारकूच्या. हे बघा आमच्या शेतातल्या दारकूच्या शेंगा भुईमुगात होत्या. हे बघा संध्याकाळच्या म्हणलं भाजीला उद्या होईल ना तर संध्याकाळी होईल. निब्बर झाले त्या, वाळायला लागले त्या ना.
काय करू?
मी तोडले ते असं ढाळं उपटले ते शेंगा तोडले त्या. घ्यायच काय ग माझी राधा माझा व्हिडिओ काढते ग.
ते ते कर्ज म्हणजे
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हे बघा पूर्ण <laughs> हो उठणार आहे उठणार आहे.
हे उठात येत ना.
अंधार पडायला लागलाय, बांधाच्या कडाला बसतोय बघा, एवढा मोठा बांध आहे त्याच्यामुळे आम्हाला इथनं उठा म्हणायला लागले. तिने आप्पा रात्रीच इकडं झाडाखाली असते झोपायला चिंचच्या. एवढं लक्ष ठेवून राखून भुईमुग तरी पण पाखरांनी खाल हे ना डुकरांनी उकरून खाल्लं, सायानी खाल्लं आणि आता शेवट शेवट कावळे लागली ती.
कावळे कावळ्यानं कावळे.
रोजचं पाच पन्नास चार वाजता कावळा असते ती इथे ह्या वावरात शेंगा खायला. उघड्या पडल्या त्या शेंगा लय, डुकरांनी उकरलं ते साळांनी उकरलं आणि शेंगा सगळ्या उघड्या पडल्या त्या का आहे त्या तेवढ्या. आता काय निघाल ते निघाल. आता कुळव चालू करायचं, एक दोन दिवसात कुळवतील. शेंगा काढायला काय मी नसणार आहे, मी जाणार आहे कराडला. आता येणार का राधा? येणार आहे कराडला माझ्या संग. ये चल.
न का टेम्पोत नाही तीच. अगे चल, लगेच म्हणाले राधा. चालतंय, चला. नवीन असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा. चला बघा, मस्त असं शेतातलं वातावरण आहे. दिवस मावळा आहे, पूर्ण अंधार पडायला लागलाय. सहा वाजून गेले ते आता आणि आम्ही बसलो इकडं आणि इकडं पाठीमागं कांदे काढले, ती कांदे भरायचं चालू आहे ते बघा. भरपूर कांदे झाले ती थोडं वेळ दिवसभर कांदे भरू लागली लागली ती की नाही? हा बघा बरं, शेतकऱ्याची लेकरं कामं करू लागते ती, काय करावं.